औरंगाबाद पाठोपाठ नागपुरातही हे राम नथुराम नाटकाला विरोध करण्यात आला. नागपूरमधल्या वसंतराव देशपांडे हॉलमध्ये शिवसेनेने शरद पोंक्षे यांचं हे राम नथुराम या नाटकाचा प्रयोग ठेवला होता. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीने या नाटकाच्या विरोधात हॉलबाहेर निदर्शनं केली. 9 वाजता नाटकाचा प्रयोग अपेक्षित होता, मात्र विरोधामुळे नाटकाला तासभर उशीर झाला. दरम्यान विरोध करणाऱ्यांमध्ये संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते होते. पोलिसांनी निदर्शनं करणाऱ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. औरंगाबादमध्ये सुद्धा नाटकाच्या प्रयोगाच्या वेळी संभाजी ब्रिगेड आणि स्वाभिमाननं विरोध केलेला होता.
कोर्टामध्ये तो 8 दिवस जे बोलत होता ते त्याचं बोलणं संपल्यानंतर न्यायमूर्तींनी निकाल देण्यापूर्वी असं वक्तव्य केलेलं आहे की आज इथे उपस्थित असलेल्या सर्व लोकांना जर ज्युरी नेमलं आणि निकाल द्यायला सांगितलं तर ते नथुरामला निर्दोष मुक्त करतील. हे न्यायमूर्ती खोसलांचं वाक्य आहे, हे माझं वाक्य नाही. हे कुठलंही माझं काल्पनिक मी विचार करून गंमत लिहिलेलं नाही. हा सगळा इतिहास आहे, हा इतिहास दडपला गेलेला आहे. हे सत्याचे पुजारी आहेत ना, मग ते सत्याला घाबरतात का? का त्याचे वक्तव्य दाबावंसं वाटलं 35 वर्ष? का नथुरामचं स्टेटमेंट लोकांसमोर येऊच दिलं नाही? कशासाठी? अहो गांधीजी मोठेच आहेत, प्रश्नच येत नाही, मी पण त्यांना मानतो. पण एखादा खूप मोठ्या माणसाच्या हातून काही चुका नाही का घडू शकत?